निवड तुमची स्वप्नातील सुंदर घराची आता साकारेल फलटणमधील श्रीराम सिटीमध्ये. जानुबाई प्रॉपर्टीज आणि विश्वकर्मा ग्रुप निर्मित कलेक्टर एन ए दोन आणि चार गुंठ्यांचे ओपन बंगलो प्लॉट. फलटण नगरपालिका हद्दीत पाणी, ड्रेनेज व्यवस्था, स्ट्रीट लाईट, रस्ता आणि फलटण नगरीतील सर्वच मोक्याच्या ठिकाणांपासून काहीच मिनिटांच्या अंतरावर असणाऱ्या श्रीराम सिटीमध्ये आजच आपला प्लॉट बुक करा. तुमची आजची गुंतवणूक ठरेल भविष्याची नवी दिशा. संपर्क मोबाईल विनोद घाडगे नव्याण्णव बावीस चौसष्ट एकतीस शून्य चार.
नमस्कार. प्रथमतः मी सर्व फलटण तालुक्यातील पत्रकारांचे महाराजा आयकॉन सद्गुरू महाराजा हेड ऑफिस येथे मनापासून स्वागत करतो. आपण सर्व पत्रकार बंधू आज इथे जमलेलो आहोत. ते निमित्त आहे चौदा ऑक्टोबरला अमृत महोत्सवी वर्षानिमित्त आमचे कुटुंब प्रमुख आदरणीय भैयासाहेब दिलीपसिंह भोसले यांच्या वाढदिवसानिमित्त काही कार्यक्रम घेतलेला आहे, त्याबद्दल आपल्याला मी सांगू इच्छितो. प्रथमतः चौदा तारखेला नऊ ते दोन जिजाई बंगला फलटण येथे भैयासाहेब शुभेच्छा स्वीकारणार आहेत, ज्यामध्ये आपल्या सर्वांना भोसले कुटुंबियाकडनं विनंती करतो की कुणी फुल पुष्पगुच्छ घेऊन येणे, शालेय वस्तू स्वीकारल्या जातील भैयासाहेबांतर्फे. त्यानंतर चार ते सहा ज्या होणाऱ्या अकरा ते चौदा तारखेला भजन स्पर्धा होणार आहेत, जिल्हा रा-, राज्यस्तरीय जिल्हा होणार आहेत, राज्यस्तरीय स्पर्धा, त्यामध्ये ऐंशी स्पर्धकांनी पार्टिसिपेट केलेलं आहे, ज्यामध्ये सोलापूर, इस्लामपूर, सांगली येथून स्पर्धक आलेले आहेत. तो कार्यक्रम अकरापासून चौदा तारखेला होणार आहे, ज्याचं चार ते सहा या टायमिंगमध्ये प्राईज डिस्ट्रीब्युशन होणार आहे. सहा वाजता त्या तिथे साहेबांच्या वारकरी संप्रदायाच्या उपस्थितीमध्ये साहेबांचा तिथं सत्कार होणार आहे. तो कार्यक्रम झाल्यानंतर वडजल तालुका फलटण येथे पाण्याचा आपण वॉटर डिस्पेन्सर म्हणतो, पाण्याचं ए टी एम ह्याचं इन्स्टॉलेशन केलेलं आहे, ज्यामध्ये आपण नुसतंच पाण्याचा डिस्पेन्सर नाही तर कुलिंग चिलिंग सिस्टीम पण आपण तिथे इन्स्टॉल केलेली आहे. गावकऱ्यांचं किंवा येणाऱ्या जाणाऱ्या हायवेच्या लोकांची, ड्रायव्हर लोकांची सोय होण्यासाठी आपण ते एक उचललेलं पाऊल आहे. त्यानंतर तालुका वडजल तालुका फलटण येथे साहेब वृक्षारोपण करतील आणि त्यानंतर कार्यक्रमाचा समाप्त होईल. आपल्या सर्वांना विनंती आहे, आपण संध्याकाळी चार ते सहा महाराजा मंगल कार्यालय फलटण येथे उपस्थित राहावे.
सिंहगड रोडवरील महाराष्ट्रीयन सुवर्ण पेढी वैष्णवी ज्वेलर्स, माणिक बागेतील दागिन्यांचे विश्वासार्ह ठिकाण.
अनेक वर्षांची परंपरा आणि ग्राहकांचा विश्वास असलेले वैष्णवी ज्वेलर्स.
हे माणिक बागेतील सोन्या चांदीच्या दागिन्यांचे एकमेव ठिकाण.
येथे मिळतात विविध प्रकारचे पारंपरिक व आधुनिक सोन्याचे दागिने, शुद्ध आणि दर्जेदार चांदीचे दागिने, ग्राहकांच्या आवडीनुसार खास ऑर्डरनुसार दागिने तयार करून देण्याची सोय.
विश्वास, गुणवत्ता आणि परंपरा यांचा संगम म्हणजेच वैष्णवी ज्वेलर्स.
आमचा पत्ता वैष्णवी ज्वेलर्स, माणिकबाग, सिंहगड रोड, पुणे.
संपर्क बाळासाहेब पुकळे पाटील. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव पन्नास चोवीस सदुसष्ट झिरो सात.
फलटणमधील जिंती पुलाच्या नजीक शेती शाळेच्या अगदी जवळच असणारे व्हेज नॉनव्हेज प्रेमींच्या अस्सल चवीचे विश्वसनीय ठिकाण विनोद घाडगे यांचे हॉटेल जानुबाई, जिथे आपणास मिळेल चिकन थाळी, मटन थाळी, मच्छी थाळी, अंडा थाळी तसेच व्हेज थाळी. विनोद घाडगे यांच्या हॉटेल जानुबाईला येऊन अस्सल चवीचा आनंद घ्या. पत्ता हॉटेल जानुबाई, जिंती पुलाच्या नजीक व शेती शाळेच्या अगदी जवळच, फलटण खुंट रोड, फलटण. संपर्क मोबाईल.
नव्याण्णव बावीस चौसष्ट एकतीस शून्य चार.